माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद अर्थात वेव्हज अंतर्गत घेण्यात आलेल्या क्रिएट इन इंडिया स्पर्धेच्या पहिल्या सत्राचा भाग असलेल्या एक्सआर क्रिएटर हॅकेथॉन स्पर्धेतील विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. आभासी पद्धतीनं आयोजित कार्यक्रमात या विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली. त्रिमितीय तंत्रज्ञान क्षेत्रातील भारताचा सहभाग वाढवण्याच्या हेतूनं आयोजित या स्पर्धेची आरोग्यसेवा, स्वास्थ्य आणि कल्याण, शैक्षणिक परिवर्तन, त्रिमितीय आभासी पर्यटन, डिजिटल माध्यमं आणि मनोरंजन तसंच ई कॉमर्स किरकोळ क्षेत्रात परिवर्तन या पाच संकल्पनांमध्ये विभागणी करण्यात आली होती. भारतातून 2200 पेक्षा अधिक स्पर्धकांनी या हॅकेथॉनसाठी नावनोंदणी केली. स्पर्धेतील तीन मूल्यांकन फेऱ्यांनंतर पाच संघ विजेते म्हणून घोषित करण्यात आले. वेव्हज एक्सआर क्रिएटर हॅकेथॉन विजेत्यांनी नवोन्मेषक त्रिमितीय विज्ञान प्रयोगशाळा ते वॉर गेम्स अशा वैविध्यपूर्ण नवकल्पनांमधून शिक्षण, आरोग्य, खरेदी आणि पर्यटन याबाबतच्या संकल्पना नव्यानं सादर केल्या. हे पाचही विजेते संघ आपले एक्सआर प्रकल्प वेव्हज परिषदेत सादर करतील. बिहारमध्ये.